तीन. संभाजी महाराज आणि शहजादा अकबर. लेखक Sanjay Sonawani.
संभाजी महाराज हे मराठी इतिहासाला पडलेलं एक कोड आहे. किंबहुना त्यांच्याबद्दल अगदी बखरींपासून जे लेखन सुरू होते त्यात वास्तवाचा मेळ नाही. वा सी बेंद्रे, कमल गोखले इत्यादी इतिहासकारांनी त्यांच्या चरित्रावरचे अनेक ठपके साधार पुसण्याचे काम केलेले असले तरी त्यांचे अनेक पैलू अजूनही दुर्लक्षित आहेत. पहिला पैलू म्हणजे त्यांच्या मृत्यूचा. त्यांची संगमेश्वरला झालेली अटक ते त्यांची हत्या हा एकोणचाळीस दिवसांचा कालखंडही इतिहासकारांच्या दृष्टीने महत्त्वाचा असूनही तळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न न झालेला, किंबहुना तळापर्यंत गेलो तर इतिहासाच्या अस्मितेचे काय हा प्रश्न त्यांना पडला असावा. पण इतिहासकारांना असले प्रश्न पडणे म्हणजे त्यांनी इतिहासापासून फारकत घेतली आहे असेच होय. संभाजी महाराजांच्या दुर्दैवी पण धीरोदात्तपणे स्वीकारलेल्या मृत्यूमुळे त्यांची संपूर्ण प्रतिमा उजळून काढायला मदत होत असल्याने त्या प्रतिमेच्या प्रकाशाच्या अंधारात अनेक सत्ये लपवण्यात आली आणि त्यात काही गटांचे स्वार्थ असावेत असे मानायला पुष्कळ जागा आहे. असेच दिलेरखान प्रकरणाचे. संभाजी महाराज दिलेरखानाला फितूर झाले ही त्यांची घोडचूकच होती असे मत कमल गोखलेही व्यक्त करतात. सावत्र आईमुळे पितापुत्रात निर्माण झालेला दुरावा, संभाजी महाराजांचा कथित व्यसनीपणा आणि त्यातून संभाजी महाराजांनी खुद्द शत्रूला जाऊन मिळणे आणि स्वगृही परतही येणे, व्यथित पित्याला पश्चात्तापदग्ध पुत्राने भेटणे यात नाट्यच एवढे आहे की नाटककार, कादंबरीकारांना यात मानवी मनाला साद घालणारे अद्वितीय कथानक दिसणे स्वाभाविक होते. पण इतिहासकार हे कादंबरीकार नसतात. असले तरी इतिहासकारांच्या भूमिकेत शिरताना आपल्याला कल्पक कादंबरीकार दूर सारावा हे त्यांना समजले नाही. खरे तर त्यांना आधीच या संपूर्ण प्रकरणाची शंका तरी यायला हवी होती. सर्व घटनाक्रम कादंबरीकाराच्या चष्म्यातून न पाहता एका अन्वेषकाच्या दृष्टिकोनातून पाहिला असता तर जे वरकरणी दिसतं ते खरं नसतं हे प्रत्ययाला आलं असतं. त्यामुळे त्यांना ही घोडचूक वाटणे स्वाभाविक होतं. पण यात आपण खुद्द शिवाजी महाराजांची राजकीय मुत्सद्देगिरी आणि संभाजी
Sample complete. Ready to continue?